सातारा जिल्हा परिषदेचे गटनिहाय आरक्षण आज सातारा येथे जाहीर झाले. यानंतर मोर्चे बांधणीला वेग आला असून बरड तालुका फलटण या जिल्हा परिषद गटावरती एस सी म्हणजेच अनुसूचित जातीचे आरक्षण निश्चित झाले आहे. या जिल्हा परिषद गटातून उमेदवारी लढवण्यासाठी अ, इच्छुक उमेदवार आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अ, तुमचं नाव सांगा.
शुभम संजय काकडे, मिरढे.
अ, काय नेमके तुमच्या काय भावना आहेत नेमक्या?
मी माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटात गेले दहा बारा वर्ष प्रामाणिकपणे काम करत आहे.
अ, काय नेमकी तुमची भूमिका नेमकी काय आहे? जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तुमची भूमिका काय आहे?
जिल्हा परिषदेची अशी अ, भूमिका आहे की जर खासदार गटातून बी जे पीतून जर उमेदवारी दिली तर नक्कीच त- ताकदीनिशी लढवू.
अ, या अगोदरही तुमचे वडील अ, ग्रामपंचायतचे सदस्य राहिलेले आहेत.
वडील ग्रामपंचायत सदस्य होते, आमची आई ग्रामपंचायत सदस्य होती.
अ, दोघांनीही या ठिकाणी अ, ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे.
सदस्य काम केलेलं आहे.
अं, निवडून अ, निवडणूक अ, साठी तुम्ही खरं तर युवक वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, बैलगाडा शर्यतही तुम्ही घेतली होती.
हो, आता एक चार पाच दिवसापूर्वीच मी बैलगाडी शर्यतीचं मोठं आयोजन केलं होतं. खासदार रणजितदादांनीच आपल्याला मोलाचं सहकार्य केलं, त्याच्या संदर्भातून आपण ते बैलगाडी क्षेत्र घेतले.
अ, मोठ्या प्रमाणात बैलगाडी शर्यतीला रिस्पॉन्सही मिळाला होता आणि अ, जोरदार या ठिकाणी शर्यती संपन्न झाली होती.
प्रतिसाद भेटला प्रतिसाद भेटला होता. चांगला. शर्यत
अ, या ठिकाणी अ, तुम्हाला जर संधी दिली तर निश्चितपणाने तुम्ही
निश्चितपणे ताकदीनिशी लढू आपण. जर खासदारांनी जर दिली संधी तर ताकदीनिशी लढू आपण.